सर्व मुद्दे मान्य आहेत, परंतु राहुल गांधी जर एकशे त्र्याऐंशी विधानसभा क्षेत्रात फिरतात, त्यांचा हा मुद्दा जनतेने स्वीकारला नाही का? या अपयशात काँग्रेसचे जे आज बेहाल झालेले आहेत याचं कुठे ना कुठे तुम्हाला याचं कापर राहुल गांधींवर फोडावं लागणार नाही का? तुमच्या सर्वोच्च नेत्याचं हे अपयश आहे की नाही?
ह्या संदर्भात पूर्ण बिहारचे जे आलेले निकाल आहेत हे आमच्या पक्षाच्या दृष्टिकोनातून आश्चर्यकारक आणि एकंदरीत हे जे आहेत ते फारच आमची पिछेहाट झाल्याचे या सर्वांना दिसून येते. त्यामुळे एकंदरीत बिहारचं जे चित्र आहे त्यात राहुल गांधींची झालेली वोट चोरीची जी पदयात्रेचा मार्ग आहे हा काही त्यापासून वेगळा नाही. आणि राहता राहायला कालच पत्रकारांशी चर्चा करत असताना राहुल गांधी ज्या ज्या ठिकाणाहून गेले त्या ठिकाणी विशेष जे लक्ष आहे, म्हणजे लक्ष म्हणजे लक्ष आणि लक्ष दोन्ही पण हे जे आहे हे काँग्रेसला त्या ठिकाणी करण्यात आलं होतं.
हा हो
आणि राहुल गांधी जिथून गेले त्या ठिकाणी वेगळी मोटर्स ऑपरेंडी वापरल्याचं देखील काल मी सुतोवाच हा केला होता. बिहारचं एकंदरीत चित्र जे आहे आता विश्लेषणाचे वेगवेगळे आहेत की राहुल गांधी गेले तिथे, सभा झाल्या तिथे, या सगळ्यांचे विश्लेषण होत राहतील आणि ते होणं स्वागतार्ह आहे.
नाही नाही हा, पण हर्षवर्धनजी हर्षवर्धनजी हा
मात्र आमचा आमचा सेनापती, आम्ही ज्यांच्या नेतृत्वात लढतोय, नाही येतोय मी, जिथे आमचा ज्यांचा सेनापती जो आहे हा आज एकाकी झुंजही भारतामध्ये देत असताना त्यांची जी झुंज आहे त्या झुंजीतले आम्ही सहकारी आणि त्यांच्या सगळ्या संघर्षाला, झुंजीला आम्ही सलाम करतो आणि ॲप्रिशिएट करतो.
हम्म
सेनापती बदलायची वेळ आली आहे का हर्षवर्धनजी? एकामागून एक राज्य तुमच्या हातून जात आहेत. ज्या बिहारमध्ये एकशे त्र्याऐंशी सीट, एकशे त्र्याऐंशी विधानसभा मतदारसंघातून तुमचे सर्वोच्च नेते, तुमचे सेनापती फिरतायत आणि तिथे तुम्ही चार जागांवर पण आघाडी घेऊ शकत नाहीये. आ, ब-, जेव्हा खालच्या नेत्यांवर कारवाई केली जाते, सर्वोच्च नेत्याबद्दल, तुमच्या सेनापतीबद्दल बोलायला तुम्ही तयार नाही आहात.
नाही, तयार असण्याचा नसण्याचा विषयच नाही आहे. आता राहुल गांधींवर खापर फोडण्याची एक मोठी एक आता एक मोठं त्याचं वातावरण तयार केलं जाईल, त्याचा स्फोट जो आहे हा आता घडून आणला जाईल.
हा
जी जी ट्रोल गँग आहे, जी सोशल मीडिया आहे, आता या सर्वांमध्ये ते राहुल गांधींवर तुटून पडतील आणि राहुल गांधींना जेवढं लक्ष केलं जात आहे याचाच अर्थ असा आहे की आमचा नेता अत्यंत सक्षम आहे. त्यामुळे राहुल गांधींना चा यामध्ये संदर्भ ओढणं हे एका बाजूला स्वाभाविक जरी असलं तरी त्या संदर्भाच्या अनुषंगानं त्यांच्या संदर्भामध्ये टीका ही वेगळ्या अर्थानं बदलाच्या अनुषंगानं किंवा शेलक्या भाषेत करणं हे देखील आपल्याला बघायला मिळेल.
बर.